आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ 2 अंतर्गत एकूण 10 इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील 5 रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे 3 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे MIDC चौकीचे 2 गुन्हेगार असे एकूण 10 गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन 2 हद्दीमध्ये एकूण 66 इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच MPDA कायद्यान्वये एकूण 8 इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि मोक्का कायद्यान्वये 3 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण 32 आरोपींवरती आणि इसमांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे.